राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जतमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काँग्रेसचं धरणे आंदोलन, प्रत्येक अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या. विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन, मागण्याबाबत प्रशासनाला निवेदन. मंत्री धनंजय मुंडेंचा अखेर राजीनामा, राजीनामा स्वीकारला, राज्यपालांची मंजुरी, मुख्यमंत्र्यांची घोषणा. टेंभुर्णी प्रकल्प अधिकाऱ्याकडून शेतकऱ्यांची बोळवण सुरू, तर आंदोलनानंतरही दखल नाही, तर महसूल प्रशासनाचं दुर्लक्ष. औरंगजेबच्या उदात्तीकरणाने विधिमंडळ दिवसभर तहकूब, तर अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी, सत्ताधारी विरोधी आमदारही आक्रमक भूमिकेमध्ये. दुष्काळ अनुदानापासून 5,000 शेतकरी वंचित. शासनाने दुष्काळी अनुदानासाठी सुमारे 86 कोटी रुपये मदतपोटीसाठी सिंदखेडा तालुक्यातील दुष्काळी अनुदान देण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये घरे, कृषीपंप, वीज दर सवलतीला प्राधान्य, 6,486 कोटी रुपयांची पुरवणी मागण्या सादर. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक, तर पंजाबराव पाटील शेतीमालाला हमीभाव मिळेना. सोयाबीन भाव दबावातच, तर हरभरा, बोधन, कापूस तसेच काय आहेत आजचे सोयाबीनचे बाजारभाव. तूर हमीभाव खरेदी केंद्र ओसड, तर हमीभाव केंद्राकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी अद्यापपर्यंत एकही शेतकरी या केंद्राकडे फिरकला नसल्याचं दिसून येत आहे, तर परिणामी खरेदी केंद्र ओसाड पडल्याचं दिसत आहे. अतिवृष्टी पूरग्रस्त शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. अखेर शासन निर्णय झाला, तर प्रसिद्धी शेतकऱ्यांना अखेर दिलासा. जून ते जुलै ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलासा दिलेला आहे. राज्यातील 6 लाख शेतकऱ्यांसाठी 733 कोटी रुपये 45,84,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारला 18 मार्चपर्यंत डेडलाईन, नंतर मुंबईमध्ये आंदोलनाचा बॉम्ब फोडणार, रविकांत तुपकर यांचा सरकारला इशारा. शेतीच्या नुकसानीपोटी 733 कोटी रुपयांची शेतकऱ्यांना मदत, शेतकऱ्यांना अखेर दिलासा. हंगामामध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी राज्यभरातील शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयांची मदत करण्यात येणार आहे. तर DBT पोर्टलद्वारे ही मदत शेतकऱ्यांच्या थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. यामुळे आता राज्य सरकारने शुक्रवारी याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. निर्यात शुल्क हटवा, शेतीमालाला चांगला भाव देण्याच्या मागणीचं निवेदन. शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्यासाठी करणार पाठपुरावा. चांदवडला काँग्रेसने केले धरणे आंदोलन. सरकारने शेतीमालावरील निर्यात शुल्क हटवावे, यासाठी टोमॅटो कांद्याला हमी भाव द्यावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी अशा विविध मागण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे येथील तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. निवेदन नंतर तहसीलदारांना देण्यात आलेलं आहे.
पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना 30.35 कोटी रुपयांचा निधी, निधी वितरण्यासाठी शासनाची मंजुरी, तर 2 लाख हेक्टरवर नुकसान भरपाई. बुलढाणा जिल्ह्यातील जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी पूर या पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनाने निधी वितरित करण्यात 28 फेब्रुवारी मंजुरी दिली आहे. जिल्ह्याला 30 कोटी 35 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. त्यामुळे 2 लाख शेतकऱ्यांना 37,296 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टी आणि पूर या चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडण्यासाठी शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एक हंगामात एक वेळेस राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून मदत देण्यात येत आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्यात येत आहे. त्यामुळे आता 2 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. 10,000 रुपयांचं अनुदान थेट कर्ज योजना, लाभार्थ्यांना 43 लाखांचं कर्ज वाटप, लोकशाही अण्णाभाऊ साठे महामंडळातर्फे अंमलबजावणी सुरू. 3.44 लाख शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे मिळाले. नमो महासन्मानच्या हप्त्याची शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रतीक्षा, तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19 हप्त्याचं वितरण. बुलढाणा जिल्ह्यातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19 हप्त्याअंतर्गत जिल्ह्यातील 3,44,161 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2,000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. मात्र ज्या शेतकऱ्यांना eKYC, आधार सीडिंग आणि लँड सीडिंग प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना हा हप्ता मिळालेला नाही. यापुरती 18 हप्त्याचे 3,34,025 शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली होती. मात्र काही शेतकऱ्यांना आवश्यक प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे या हप्त्याचं त्यांना मुकण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांना आपला KYC पूर्ण करून घ्यावे आणि 19 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करून घ्यावे. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांनी नक्कीच कमेंटमध्ये आपलं नाव नोंदवा. ज्या शेतकऱ्यांना अजूनही PM किसानचा हप्ता मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांनाही नाव कमेंट करा. 41,000 रेशन कार्ड धारक eKYC शिवाय, तर पातूर तालुक्यातील मोठी समस्या, धान्य उचल करण्याचे अडथळे. किती शेतकऱ्यांना मिळाले PM किसान योजनेचे 2,000 रुपये? eKYC केलेल्या शेतकऱ्यांना मिळाला लाभ. 1.90 लाख शेतकऱ्यांना 19 हप्त्याचा लाभ मिळाला. जिल्ह्यातील दूध उत्पादकांचे 49 कोटी रुपये अनुदान अडकले. 8 महिने प्रतीक्षा, लवकर मिळण्याची शक्यता धूसर. तर दृष्टीक्षेपामध्ये प्रलंबित अनुदान अजूनही शेतकऱ्यांना मिळाले नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील गाय दूध उत्पादकांचं जुलै ते नोव्हेंबर अखेर सुमारे 19 कोटी 75 लाख रुपयांचं अनुदान राज्य शासनाकडे अडकले आहे. गेले 8 महिने शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत असून शासनाच्या पातळीवरील हालचाली पाहता लवकरच पैसे मिळण्याची शक्यता धूसर वाटत आहेत. गाईचे दुधाचे दर घसरल्यामुळे राज्य शासनाने 11 जानेवारी ते 10 मार्च 2024 पर्यंत प्रति लिटर 3 रुपयाचं अनुदान दिले होते. त्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले, पण त्यानंतर दुधाचे दर वाढले नाहीत. यासाठी शासनाने जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्यासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदानाची घोषणा केली होती. त्यातील 40,511 शेतकऱ्यांना 26 कोटी 70 लाख रुपयाचं शेतकऱ्यांना मिळाले होते. पण त्यातील पात्र 21,561 शेतकऱ्यांना 14 कोटी 19 लाख रुपयाचं अनुदान प्रलंबित आहे. पिकांच्या नुकसानीपोटी 30.35 कोटी रुपयांचा शेतकऱ्यांना निधी. बुलढाणा जिल्ह्यातील झालेल्या दुष्काळी कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर 28 फेब्रुवारी मंजुरी दिलेली आहे. तर जिल्ह्यातील 30 कोटी 35 लाख रुपयांचा निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी घोरात तर CCIची खरेदी बंद, कापूस दरही घसरले. खरेदी सुरू असताना केंद्रावर वाढली होती गर्दी. उन्हाचा तडाखा वाढत आहे तर घरात साठवलेला कापूस असुरक्षित आहे. अशातच CCIकडून खरेदी बंद करण्यात आली आहे. तर खाजगी बाजारात चांगला दर मिळत नाही, त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. उन्हाळी पेराकडे शेतकऱ्यांचा कल, तर जिल्ह्याची सरासरी क्षेत्र 23,000 हेक्टर. जिल्ह्यामध्ये पेरणीसाठी पोषक स्थिती, तर 2 तालुक्यातील अडचण. कर्ज 450 कोटी रुपयांचं, वसुली फक्त 65 कोटी रुपयांची. खरीपासाठी बँकेकडे पैसेच नाही. शेतकरी म्हणतात पैसे नाही तर फेडणार कसे? शेतकऱ्यांना सन्मान केंद्र शासनानं पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना मिळाले 444.88 कोटी रुपयांचा निधी, 2.24 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला. माहिती. PM किसानचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात, बँकामध्ये शेतकऱ्यांची वाढली गर्दी. योजनेचा 19 हप्ता 1.25 लाखावर शेतकरी लाभार्थी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. आतापर्यंत देशातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 18 हप्ते 36,000 रुपये प्रमाणे मिळाले आहेत. आता PM किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्ता शेतकऱ्यांना मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19 हप्त्याचं वितरण फेब्रुवारी अखेर करण्यात आलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी द्या, जिल्हा काँग्रेस कमिटी राज्यपालांना पाठवलं मागण्याचं निवेदन. गोंदिया राज्यातील शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी करण्यात यावी यासह अन्य मागण्यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मंगळवारी 4 तारखेला येथील गांधी प्रतिमा चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. दरम्यान उपविभागाधिकारी चंद्रकांत खडाईन यांना राज्यपालाच्या नावाने निवेदन देण्यात आले. राज्यातील महायुती सरकारने जनतेचं अनेक आश्वासन दिली होती, शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषणा केली होती, परंतु आतापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. युवक व बेरोजगारांना रोजगार दिला नाही, तसेच महिलांना दर महिन्याला लाडक्या बहिणीचे वाढीव पैसे दिले नाहीत. याबद्दल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. कॉटन बेल्टमध्ये शेतकऱ्यांची दैना, CCIने आखडला हात, कापूस घरातच पडून तर सावकार शेतकऱ्यांच्या दारात. 9 फेब्रुवारीपासून बंद केंद्र 24ला झाले होते सुरू.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुपकर एकदा आक्रमक, राज्य सरकारला 19 मार्चपर्यंत दिला अल्टिमेट. बुलढाणा तालुक्यातील क्रांतिकारी शेतकरी संघटनेचं पहिलं राज्य कार्यकारिणी बैठक सोमवारी पुण्यामध्ये पार पडली. तर या बैठकीमध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना 18 मार्चपर्यंत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा 19 मार्च रोजी मुंबईमध्ये तीव्र आंदोलन उभे करू, असा थेट इशारा राज्य सरकारला दिला. तुपकर यांनी सांगितले की सोयाबीन, कापूस व कांदा व दूध उत्पादक शेतकऱ्यांना पुरेसा हमीभाव मिळत नाही. सरकारने शेतकऱ्यांची दखल घेतली नाही तर मोठ्या आंदोलनाला सामोरे जावं लागेल. सोयाबीन उत्पादक शेतकरी 60 लाख मॅट्रिक टन असताना सरकारने फक्त 12 ते 15 मॅट्रिक लाख टन खरेदी केलेली आहे. तर कापूस उत्पादकांना योग्य भाव नाही, कांदा उत्पादकांचे हाल होत आहेत, दुधाला दर मिळत नाही. निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिले गेले, पण सरकार आता विसरले आहेत, असंही त्यांना सांगितले. क्रांतिकारी शेतकरी संघटना ही फक्त संघटना नसून राज्यभरातील शेतकऱ्यांची वज्रमूठ आहे. शेतकऱ्यांना प्रश्नासाठी लढा उभारण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस केलं. 7 लाख लाभार्थी दूरस्थ KYC पासून राहिले वंचित, अपात्र लाभार्थ्यांचे लागणार शोध. कांद्याचा वांदा, प्रति क्विंटल 1000 रुपयाचा फटका. चाळीसगाव बाजार समित्यामध्ये गत 10 दिवसामध्ये 12,000 क्विंटलची आवक.